चला तर मित्रांनो, लाईव्ह लेक्चरमध्ये आपली पुढची चौथी तासिका आज आपण लाईव्ह करतो आहोत. सर्व विद्यार्थ्यांना माझा सप्रेम नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळवस्ती, केंद्र वाली, तालुका पाटोदा, जिल्हा बीड या शाळेमध्ये नवोदय, जवाहर नवोदय, पाचवी शिष्यवृत्ती व सैनिकी स्कूलसाठी परिपूर्ण तयारी असा अभ्यासक्रम आम्ही घेत आहोत. तो अभ्यासक्रम आमच्या शाळेबरोबरच महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांना उपलब्ध व्हावा त्यासाठी YouTube लाईव्हचा प्लॅटफॉर्म आपण उपलब्ध करून देत आहोत. नवोदयचा तयारी करणाऱ्या व शिष्यवृत्तीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना हा आपला YouTube channel share करा, एवढे मी आपल्या सर्वांना विनंती करतो. पहा, आपल्या जवाहर नवोदयच्या क्लासेसचे काही वैशिष्ट्य येतं. यामध्ये आपल्याला दररोज लाईव्ह लेक्चर पाहायला मिळेल. लाईव्ह लेक्चरमध्ये तुम्हाला प्रश्नाची उत्तरे चॅट करण्याची संधीही तुम्हाला उपलब्ध करून दिली जाईल. त्याचबरोबर प्रत्येक घटकावर, झालेल्या घटकावर, अध्यापन झालेल्या घटकावर तुम्हाला सराव चाचणी उपलब्ध करून दिली जाईल. झालेला तास रेकॉर्डेड स्वरूपात यूट्यूबवरती, फेसबुकवरती व टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला त्याच्या लिंक उपलब्ध केल्या जातील. प्रत्येक घटकावर तुम्हाला एक नाही तर जास्तीत जास्त सराव टेस्ट उपलब्ध करून दिले जातील, जेणेकरून आपल्याला त्या घटकाचा परिपूर्ण अभ्यास व्हावा. सर्व विद्यार्थ्यांचा सराव टेस्टचा निकाल आपण स्वतः तर पाहू शकतो टेस्ट सबमिट केल्यानंतर, परंतु त्यानंतर आपल्या पालकही आपले पाल्यांनी आपली टेस्ट सोडवली का नाही, विद्यार्थ्यांची आपल्या पाल्यांची निकाल किंवा महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांचा निकाल पाहण्याची सुविधाही आपल्या या YouTube चॅनलमध्ये व आपण ज्या टेलिग्राम ग्रुप तयार केला आहे, व्हॉट्सअप ग्रुप तयार केला आहे, याच्यामध्ये तुम्हाला ती उपलब्ध होईल. त्याचबरोबर आम्ही हमी देतो की या जवाहर नवोदय, पाचवी शिष्यवृत्ती व सैनिक स्कूलचा परिपूर्ण अभ्यासक्रम आम्ही तो शिकवण्याचा आपणास हमी देत आहोत. आम्ही महाराष्ट्रात सर्वे केला असता आम्हाला 5,000 पासून ते 25,000 पर्यंत फी मागणारे क्लासेस आम्हाला आढळून आले, पण आम्ही हा उपक्रम आपणासाठी एकदम फ्री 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 स्वरूपात उपलब्ध करून देत आहोत. त्यासाठी फक्त तुम्हाला आमचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा आहे, जेणेकरून लाईव्ह लेक्चरच्या लिंक, टेस्टच्या लिंक, PDFच्या लिंक तुम्हाला त्वरित उपलब्ध होतील. YouTube channel subscribe करायचा आहे आणि बेल आयकॉनला टच करायचं आहे. त्याचबरोबर आमच्या शाळेचा टेलिग्राम ग्रुपही जॉईन करायचा आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जवाहर नवोदयमध्ये 3 विषयाचा पेपर असतो. मानसिक क्षमता चाचणी 40 प्रश्न 50 गुण, गणित.
20 प्रश्न 25 गुण आणि भाषा 20 प्रश्न 25 गुण. त्यापैकी भाषा विषयाचे तासिका पाहणार आहोत. भाषा विषयात 4 25 गुण असतात परीक्षेसाठी. तर आपण कोणत्याही प्रकाशनाचं पुस्तक घेतलं तर साधारण आपल्याला 50 ते 60 उतारे वाचण्यास मिळतात आणि सरावास मिळतात. परंतु आम्ही विद्यार्थ्यांचा परिपूर्ण अभ्यास व्हावा त्यासाठी 200 पेक्षा अधिक उतारे PDF स्वरूपात उपलब्ध करून ऑनलाईन टेस्ट सबमिट केल्यानंतर आपला निकाल आपल्याला स्वतः पाहता येतो. त्याचबरोबर आपले पालक किंवा आपले सांभाळ करणारे ते आपला निकाल पाहू शकतात. या 200 प्लस उतार्यासाठी आम्ही 50 लाईव्ह तासिकेचे नियोजन केले आहे. जसे जसं आपला अभ्यासक्रम उरकत जाईल तसं तसं आम्ही 50 प्लस लाईव्ह आपणासाठी उपलब्ध करून देणार आहोत. चला तर मग आज आपण आजच्या तासिकेमध्ये उतारा क्रमांक 13 याचा आपण अभ्यास करणार आहोत. तुमच्या समोर उतारा क्रमांक 13 तुमच्या समोर उतारा क्रमांक 13 शो करीत आहे. पहा, जवाहर नवोदय उतारा क्रमांक 13. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेश परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त भाषा विषयाच्या उतार्यावर आधारित सराव चाचणी क्रमांक 13 मधील प्रश्नाचे आयोजन केले आहे. आपणास आमच्या 200 प्लस उतार्यांचा अभ्यास करून व ऑनलाईन सराव टेस्ट सोडून भाषा विषयात 25 गुण मिळवा, तेही 100% आणि खात्रीशीर. त्यासाठी फक्त तुम्हाला तासिका करायच्या, व्हॉट्सअप ग्रुपवर, टेलिग्राम ग्रुपवर आलेल्या टेस्ट सोडवायच्या. त्याचबरोबर आपण या टेस्ट युट्यूबच्या डिस्क्रिप्शन मध्येही उपलब्ध करून देणार आहोत. त्या सर्व गोष्टीचा लाभ घ्यायचा आहे. वेळ देतो, तुम्ही हा उतारा शांत चित्तेने वाचायचा आहे, जेणेकरून आपल्याला या उतारावरील 5 प्रश्नाचे उत्तर बरोबर देता येतील. तुमच्यासाठी 1 मिनिटाचा वेळ देतोय, तुम्ही शांत चित्तेने हा उतारा वाचून घ्या.
तुमचा उतारा वाचून झाला असेल तर मी एकदा उतारा वाचतो, मला हा ज्ञानात भर पडेल. पहा, आपण काही गोष्टी पाहून शिकू शकतो, काही गोष्टी ऐकून शिकू शकतो आणि काही गोष्टी पाहून आणि ऐकून शिकू शकतो. त्यासाठी आपल्याला हा उतारा ऐकायचा आहे. आजचे युग हे संगणकाचे युग आहे असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. संगणकाचा वापराची सुरुवात 1946 साली झाली. त्याचा प्रसार सर्व जगभर झाला आहे. कार्यालयीन कामे, आर्थिक उलाढालीची कामे, विविध संगणकाद्वारे उत्पादन प्रक्रियेत नियंत्रण केले जाते आणि माणसापेक्षाही अचूक व तत्पर म्हणजे इंटरनेटच्या माध्यमातून संगणकावर सहज व तात्काळ उपलब्ध होत असते. इंटरनेटद्वारे विश्लेषण करायची क्षमता संगणकाने माहिती व ज्ञान संवर्धन आणि प्रसाराचे अत्यंत प्रभावी माध्यम बनले आहे. अशा प्रकारे हा पहिला प्रश्न तुमच्या पुढे मी आता शो करतोय. पहा, तुम्हाला पहिला प्रश्न शो होतोय का? पहिला प्रश्न शो होत असेल तर यस करा आणि पहिल्या प्रश्नाचं उत्तर 1/1-ABC, तुम्हाला जे उत्तर योग्य वाटतंय ते उत्तर तुम्ही चॅट बॉक्स मध्ये टाईप करू शकता. ज्यांना ज्यांना या प्रश्नाचं उत्तर येतंय, उतारा वाचलाय पहा, आजचे युग ए पुस्तकाचे, पर्याय बी सृष्टी गंगाळ म्हणते सी उत्तर आहे, वैष्णवीचं सी उत्तर येतंय. चला बाकीच्यांनी उत्तर टाका.
गोरे, संदीप गोरे सी उत्तर म्हणणं आहे त्यांचं. आपण उत्तर ऐकलं असेल, वाचलं असेल. ओम ओम सोनवणे सी, प्रशांत सानप सी. अभिनंदन. तुम्ही असाच अभ्यास करत राहा. असा छान अभ्यास केला तर आपल्याला पैकी पैकी गुण मिळण्यापासून कुणीही रोखू शकत नाही, याची तुम्हाला मी ग्वाही देतो. पहा, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी, पहा अशोक सानप यांनी उत्तर टाकले सी, बरोबर आहे, उत्तर बरोबर आहे. पहा, उत्तरात सगळा संगणकावर होता, त्यामध्ये पुस्तकाचा, संगीताचा असा कुठेही शब्द आला नव्हता. ज्ञानेश्वर यांनी पण सी उत्तर दिलंय. सगळ्यांचं अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, आपण पुढचा उतारा, ह्या उतारावरचा प्रश्न क्रमांक 2, प्रश्न क्रमांक 2 तुमच्या पुढे शो करत आहे. संगणकाच्या वापराची सुरुवात टिंबटिंब, म्हणजे संगणकाच्या वापराची सुरुवात टिंबटिंब वर्षी झाली. संगणकाच्या वापराची सुरुवात टिंबटिंब वर्षी झाली. पहा, तुम्हाला दुसरा पहा, उत्तराकडे जर बारकाईने पाहिलं, अख्खा उत्तर जर बारकाईने पाहिला तर अंक फक्त प्रश्नाचं उत्तर पुन्हा चुकावा अशी माझी अजिबात अपेक्षा नाही. हे उत्तर वैष्णवी सोनवणे हे उत्तर टाकलंय. उत्तर टाकताना प्रश्न क्रमांक 2 ए, प्रश्न क्रमांक 2 बी किंवा प्रश्न क्रमांक 2 सी असं टाकत चला, जेणेकरून मला कळेल तुम्ही कोणत्या प्रश्नाचं उत्तर देताय. हा, ओम सोनवणे म्हणतोय हे उत्तर आहे 1946. बाकीच्याने टाका. अमृता सानप हे उत्तर आहे. गोरे, गोरेचं म्हणणं 1956 बी उत्तर आहे. आदित्यचं म्हणणं हे उत्तर आहे. गोरेने बघा आधी बी म्हणले, आता परत ए म्हणताय. दुसऱ्याचं बघून उत्तर टाक, आपल्या बुद्धीला जे पटतंय ते उत्तर टाकीत चला.
चला, भागवत, मारुती, उद्धव, आदित्य, सार्थक, कृष्णा, आरती, आसावरी, प्रीती, अमृता, श्रावणी, सोनल, सगळ्यांनी उत्तर टाईप करा. सगळ्यांनी उत्तर टाईप करा. चला, या आधीच म्हणलं होतं अख्ख्या उत्तरामध्ये पाहिलं तर अंक एकाच जागेवर दिसतात आणि ते किती आहे? 1946. म्हणजे शोधण्यासाठी किती सोपी ट्रिक होती बा. संगणकाच्या वापराची सुरुवात आणि खाली सगळे साल बा. 1956, सी 1966 आणि डी 1920. या पर्यायामध्ये ए उत्तर हे एकदम बरोबर आहे. ए उत्तर दिल्याचं सर्वांचं हार्दिक अभिनंदन. चला, असाच अभ्यास करत राहा. चला, सोनल, ज्ञानेश्वर. चला विद्यार्थी मित्रांनो, याच उत्तरावरील आपण तिसरा प्रश्न पाहत आहोत. माहितीचे महाजाळ म्हणजे काय? माहितीचे महाजाळ कशाला म्हणतात? पहा, त्याचे तुम्हाला तिसरा प्रश्न शोध उत्तर द्या. माहितीचे महाजाळ म्हणजे काय? इंटरनेट, पुस्तक, टीव्ही यापैकी नाही. सृष्टी गंगाळा म्हणते internet A, Preeti Sanap A, Dnyaneshwari Chaudhari A. प्रश्न 3 आणि उत्तर असं टाकत चला, जेणेकरून काय होईल, तुम्ही कोणत्या प्रश्नाचं उत्तर देताय ते माझ्या लगेच लक्षात येईल. अभिनंदन, हे उत्तर देणाऱ्यांचं सर्वांचं अभिनंदन. चला, असाच अभ्यास करत राहा. चला, या प्रश्नाचं महाजाळ म्हणजे इंटरनेट. पहा, आपण सध्या इंटरनेटच्या माध्यमातून जोडले गेलेलो आहोत. आपण बोलू शकतो, पाहू शकतो आणि करू शकतो. यालाच आपण इंटरनेटचं महाजाळ असं म्हणतो, यालाच आपण नेटवर्क असंही म्हणतो. चला विद्यार्थी मित्रांनो, तुमचं अभिनंदन. बरोबर उत्तर देणाऱ्या सर्वांचं अभिनंदन. ह्या प्रश्नाचं उत्तर कुणाचंही चुकलं नाही. चला, चांगला अभ्यास करताय. पहा, पुढचा प्रश्न तुमच्या पुढे शो केला आहे. प्रश्न क्रमांक 4, व तत्परतेने सेवा कोण देतं? बा, माणसापेक्षाही अचूक आणि तत्परतेने सेवा कोण देतं? पुस्तके देतात, टीव्ही देतं, ते सर्वच देतात. पहा, विचार करायला लावणारा प्रश्न आहे हा. शांतचित्तेने विचार करा आणि पर्याय द्या. सृष्टी उत्तरे पाहू आपण कोणाचं बरोबर आहे.
वैष्णवी चौथ्या प्रश्नाचं उत्तर सी सांगते, जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त सराव होईल. विचार करत बसू नका, आपण उतारा वाचलाय, काळजीपूर्वक ऐकलाय आणि समोर तुमच्या उतारा दिसतोय परत, जेणेकरून तुम्हाला त्याच्या वाक्याच्या माणसापेक्षा अचूक तत्परतेने सेवा देणारा. चला अमृता सानप नुसता प्रश्न क्रमांक टाकलाय, उत्तर नाही टाकलं तिने. अश्विनी उत्तर टाका. चला विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सी, संगणकाची. पहा इथंच आपण वाचलं होतं बघा. चला प्रशांत सानपने उत्तर दिलंय सी. हा चला प्रश्न क्रमांक 4, माणसापेक्षा अचूक तत्परतेने सेवा देणारे कोण आहे? तर माणसानेच तयार केलंय पहा. चला अमृता सानप सी उत्तर सांगते, सोनल सी उत्तर सांगते. चला सी उत्तर देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. चला या उत्तरातला आज आपण शेवटचा प्रश्न पाहत आहोत. उतारा क्रमांक 13 मधील पाचवा प्रश्न. चला इंटरनेट स्लो असल्यामुळे कधी कधी काय होतंय, पाचवा प्रश्न दिसतोय का पहा बरं. पाचवा प्रश्न दिसत असेल तर यस करा आणि त्या प्रश्नाचं उत्तर टाईप करा. परस्पराशी जोडलेले आज इंटरनेटद्वारे टिंबटिंब परस्पर जोडले आहेत. संगणक, पुस्तके, टीव्ही यापैकी नाही. एकदम सोपा प्रश्न आहे पहा, प्रश्न एकदम सोपा आहे. यातला एकही प्रश्न या उतारावरचा अवघड नव्हता, जास्त विचार करायला लावणारा नव्हता. चला प्रश्न क्रमांक 5 लागले पहा. वैष्णवीचं उत्तर येत आहे, प्रशांतचं उत्तर येत आहे, आदित्य, कृष्णा.
चला, प्रशांतचं उत्तर हे आलंय. अभिनंदन. असा लागल याची तयारी होतील. त्याचबरोबर आमचा टेलिग्राम ग्रुपही जॉईन करा, टेलिग्राम चॅनलही जॉईन करा. टेलिग्राम चॅनल जॉईन करण्याचे फायदे तुम्हाला सांगतो पहा. टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन केला, व्हॉट्सअप ग्रुप, तर तुम्हाला आजपासून पुढचे मेसेज तुम्हाला शो होतील. पण जर तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन केला तर तुम्हाला पहिल्या दिवसापासून सर्व टेस्ट, सर्व PDF, सर्व लिंक तुम्हाला एक अभ्यासक्रमात काही उणीव राहणार नाही. टेलिग्राम चॅनल जॉईन करा. धन्यवाद. आज आपण इथं उतारा क्रमांक 13 थांबवत आहोत. चला तर आपण आता पुढचा उतारा क्रमांक 14. उन्हाळ्याच्या सुट्ट्या येतात म्हणून ते 4 महिने 6 महिन्यात करून परिपूर्ण हो.